श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय ऋघवीर समर्थ हेतू शुद्ध ठेवावा मनुष्याने शुद्ध हेतू ठेवण्याचा प्रयत्न करावा हेतू शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ लागते आणि प्रगतीला मदत होते हेतू हा विहिरीतील असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे झरा गोड पाण्याचा असला म्हणजे विहिरीचे पाणी स्वाभाविकच गोड असते म्हणून हेतू शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरता रामाची प्रार्थना करावी माणसाला देहरक्षणापुरते अन्न वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही नको धन्यवाळे जिणे भक्ती उडे हेच रामारायाजवळ मागावे पर्व काळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो जे ज्याला पाहिजे ते तो देतो पर्व काळात सज्जन तसेच दुर्जनही आपली कामे करून घेतात जारण मारण ही देखील पर्व काळातच शीघ्र साध्य होतात आपण मात्र भगवंताचे कसे व्हावे हे पाहावे शुभेच्छा धरावी भावना जागृत करावी काहीही कर पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस असे भगवंताजवळ मागावे आजवर कळत नकळत जे पाप झाले असेल ते नाही से कर पुढे पुन्हा नाही करणार असे म्हणावे म्हणजे आपली पापे होतात विषयाची असते नाही परमार्थाची गुढी लागत नरकातल्या किड्यांना नाही किळसेत विषयी लोक प्रपंचात रमून जाऊन साधू संतांची निंदा करतात त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत जगात आहेत हे ते जाणत नाही ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्याहून ते श्रेष्ठ आहे असे म्हणतात माझी चुकते आहे एवढे कळले तरी चालेल विषयी लोकांना मला कुठे दुःख आहे असे वाटते पण दारूप्रमाणे विषयाची धुंद करली म्हणजे पश्चाताप होतो देव आहे असे खऱ्या अर्थाने वाटणारे जगामध्ये थोडेच असतात सद्विचार सदशास्त्र आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहे प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते पण नुसत्या वाटण्याने काही तो येत नाही त्यासाठी डॉक्टरचे औषध घ्यावे लागते तसे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हेच एक औषध घ्यावे भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काही येत नाही खाणीतल्या दगडांमध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे दगडातली माती अनेक चाण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो आजचे बोधवचन शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतर त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन जानकी जीवनस्मरण जय जय राम श्री राम समर्थ